जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अपर्णाताई फुंडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपर्णाताई फुंडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा. आकाश दादा.
या देशामध्ये लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. पण आमच्या उमेदवार स्नेहलताई पवन गरड प्रभाग चौदामधनं आज अविरोध झाल्याची बातमी मिळाली आणि खरोखर खूप आनंद झाला, कारण त्यांच्याच सासूबाई पहिले तिथे नगरसेवक होत्या आणि नगरसेवक असताना त्यांनी केलेले विकास कामं आणि त्यांच्यावर असलेला विश्वास हा आज याच्यावर शिक्कामोर्तब झालं. सर्व लोकांनी यासाठी प्रयत्न केले होते की आपल्या याच्यात अविरोध निवडणूक व्हावी, कारण अविरोध होणं हे सुद्धा लोकशाहीचं एक चांगलं प्रतीक मानलं जाते आणि ज्यांनी चांगलं काम केलं त्याच्या कामावर लोकांचा शाबासकीची थाप मिळणं हे फार जरुरी असते आणि त्या माध्यमातून स्नेहलताई आज अविरोध झाल्या. त्या त्यांना अविरोध करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि स्नेहलताईंचे पण सुद्धा अभिनंदन करतो.
साहेब, जिल्ह्यामध्ये भाजप सेनेची युती नाही, परंतु खासदार महोदयांना निवडून आणण्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं, त्याची उत्तराई ते आता तुमच्या खामगावमध्ये तुम्हाला ठेवणार आहे का?
आपण पाहिलं असेल की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्थानिक मुद्दे प्रभावी असतात, प्रत्येक ठिकाणचे मुद्दे वेगवेगळे असतात आणि त्यामुळे त्या त्या प्रभागातील त्या त्या वार्डातील मुद्द्यांवर ही निवडणूक लढल्या जाते आणि खूप टोकाला ही निवडणूक जात असते. त्यामुळे युती होणं नाही होणं हा भाग या लहान निवडणुकांमध्ये नसतो आणि युती झाली नाही झाली तरी आपण पाहिलं असेल की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं आहे की युती होत असेल तर सर्वांनी केली पाहिजे, नसेल होत तर निवडणुकांनंतर पोस्टपोल सुद्धा युती होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी अलग अलग सिच्युएशन आहेत.
तुम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं होतं लोकसभेमध्ये, नगराध्यक्षासाठी त्यांनी तुम्हाला मदत करावी असं वाटत
हे पहा, मदत कोणी केली पाहिजे आणि सगळ्यांना त्या त्या पद्धतीनं अपेक्षा असतात आणि त्यांना निवडून आणण्यासाठी मी नाही तर भाजपच्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्यांनी जीवतोड मेहनत केलेली आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे की चारही निवडणुकांमध्ये जो खासदार साहेबांचा विजय झाला तो खामगाव मतदारसंघाचा सिंहाचा वाटा त्यामध्ये राहिलेला आहे आणि ह्याच कार्यकर्त्यांची आज निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये साहजिक आहे की प्रत्येकाला असं वाटते, पण शेवटी तेही त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर हतबल असतात, त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही इच्छा आकांक्षा असतात, त्यामुळे त्या त्या पद्धतीने निर्णय होतात.
लोकसभेमध्ये त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती व्यक्तीच्या व्यक्तीच्या तुम्ही त्यांना व्यक्तीच्या मदत केली, तुमच्या कार्यकर्त्यांना केली. आता तुमची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, तर व्यक्तीच्या त्यांनी तुम्हाला मदत करायला पाहिजे असं वाटत नाही?
मी काय सांगितलं की आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांच्या प्रेमामध्ये आम भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांनी जीवतोड मेहनत केली आहे, शिवसेनेच्याही कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि कार्यकर्त्यांसमोर नेत्याला हतबल व्हावंच लागतं, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचा जास्त आग्रह असेल त्यामुळे ते त्यामध्ये काही करू शकले नसतील, पण त्यात काही असं मनामध्ये कोणाच्या काही नाही आहे. Election होईल, मैत्रीपूर्ण होईल आणि चांगल्या रीतीने होईल.
तुम्ही त्यांना काही संपर्क केला का अं, खासदार प्रतापराव?
कोणाला? नाही नाही, मी कोणत्याही प्रकारे संपर्क केला नाही. आमचे आमचा युतीबद्दल संपर्क झाला होता. युतीमध्ये ज्या सीट त्यांनी मागितल्या होत्या त्या सीटवर आमचे सिटिंग नगरसेवक होते, ते देणं म्हणजे अशक्य होतं. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की बा आम्ही ह्या सिटिंग सीट देऊ शकत नाही, म्हणून युती झाली नाही.